सरकारच्या प्रत्येक योजनेवर स्वतः मुख्यमंत्री लक्ष ठेवत आहेत. हे ऐकून तुम्हालाही प्रश्न पडेल की हे शक्य तरी कसं होईल? हजारो योजना, लाखो फाईल्स, एक व्यक्ती हे सगळं कसं पाहणार? पण हे आता वास्तवात उतरत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक योजनेचे अपडेट, योजनेमध्ये कोणत्या अडचणी येतात, काम कुठे अडतंय, कोणत्या अधिकाऱ्याकडे फाईल थांबलीये, यावर मुख्यमंत्री देवाभाऊ स्वतः लक्ष ठेवणार आहेत. आणि त्यासाठी वापरला जाणार आहे ए आय आधारित सीएम डॅशबोर्ड. राज्यातील सर्व सरकारी योजनांची माहिती एकाच ठिकाणी देणारं अत्याधुनिक ॲप. वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी वेबसाईट शोधण्याची गरज नाही. सगळ्या योजना एकाच ठिकाणी, एकाच क्लिकवर मिळणार. सरकारच्या योजनांची सद्यस्थिती, न्यायालयीन प्रकरणांची माहिती, रेरा आणि बांधकाम विभागाची कामं अशी तुमची शासन दरबारी असलेली सर्वच कामं आता या एका ॲपमधूनच होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, हे डॅशबोर्ड दिव्यांग अनुकूल आणि माहिती अधिकार सेवायुक्त असणार आहे.